पाहिलेल्या स्वप्नांच्या दिशेनं आत्मविश्वासानं वाटचाल केल्यास अशक्यप्राय स्वप्नही पूर्ण होतात. याचे तंतोतंत उदाहरण म्हणजे मयूर हनुमंत गायकवाड हा विद्यार्थी होय. आपण पाहूयात भारत सरकार शिष्यवृत्ती योजनेचा लाभार्थी ठरलेल्या मयूर हनुमंत गायकवाड याची कहाणी.
मी मयूर हनुमंत गायकवाड. माझं गाव कर्जत तालुक्यातील नांदगाव हे आहे. माझे आईवडील शेतीवाडीच करतात. 12वी झाल्यानंतर मी नीटची परीक्षा दिली. त्यातून मी पास झाल्यानंतर डॉक्टर व्हायचं स्वप्न पाहिलं. पण वडिलांना अशी भीती होती की मेडिकल कॉलेजचा खर्च फार मोठा असतो, इथे कसं ॲडमिशन घेता येईल, याबाबत त्यांना फार चिंता सतावत होती.
मयूर हा कर्जत तालुक्यातील नांदगाव या गावातील रहिवाशी आहे. 12वी नंतर डॉक्टर होण्याचं स्वप्न मयूरनं पाहिलं होतं. मुळात हातावर पोट असलेल्या कुटुंबातील मुलानं डॉक्टर होण्यासाठी महागडे शिक्षण घेण्याचा विचार मनात आणणे हेच आश्चर्यकारक करणारे होते. उच्च शिक्षण घेऊन कुटुंबाला आधार आणि आकार देण्याचं ध्येय समोर ठेवून मयूरनं शालेय शिक्षण पूर्ण केलं. मात्र घरच्या परिस्थितीमुळे मेडिकल सारखे उच्च शिक्षण महागड्या कॉलेजमध्ये घेणं त्याला अशक्य होतं. इंडिया पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती योजनेचा त्याला लाभ मिळाला आणि त्याचे डॉक्टर होण्याचे स्वप्न सत्यात उतरले. मयूरच्या स्वप्नांना आणि जिद्दीला इंडिया पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती योजनेची साथ मिळाली, म्हणून तो अहिल्यानगर शहरातील अहमदनगर होमिओपॅथिक कॉलेज मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरकीचे शिक्षण घेत आहे.
जेव्हा नंबर लागला, इथे आलो, तेव्हा ॲडमिशन घेतल्यानंतर कळालं की हरिश्चंद्र सरांनी समजून सांगितलं की बाबा, तुम्हाला इथल्या स्कॉलरशिपचा संपूर्ण लाभ घेता येईल. या शाश्वतीवरच माझ्या वडिलांनी मला इथे ॲडमिशन करून घेतलं. माझं ॲडमिशन या ठिकाणी 2021ला झालेलं आहे. ॲडमिशन झाल्यानंतर इथली ट्युशन फी जास्त होती, पण India post matric scholarship या योजनेतून जी ट्युशन फी आहे ती आम्हाला वापस मिळत असल्यामुळे आम्हाला ॲडमिशन घेता आलं, शिकता आलं. आता गेली 4 वर्ष मी फर्स्ट इयरपासून या योजनेचा लाभ घेत आहे. स्कॉलरशिपच्या पैशामुळेच मला इथं शिकवता आलं त्यांना.
पुढील 2 वर्षात मयूर शिक्षण पूर्ण करून डॉक्टरीच्या माध्यमातून सेवा करण्यासाठी सज्ज होईल. मयूरसारखे उच्च शिक्षण घेण्यासाठी या योजनेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा.
मागासवर्गीय विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन उच्च शिक्षण घेता यावे, तसेच त्यांचे गळतीचे प्रमाण कमी व्हावे, याकरिता केंद्र शासन व राज्य शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी असणारी ही योजना म्हणजे भारत सरकार शिष्यवृत्ती योजना. यामध्ये केंद्र शासनाचा 60% वाटा असतो, तसेच राज्य शासनाचा वाटा हा 40% असतो. या योजनेद्वारे विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता, शिक्षण शुल्क व इतर मान्य बाबीवरील शुल्क प्रदान केले जातात. दरमहा 250 ते 700 रुपये या दराने निर्वाह भत्ता जास्तीत जास्त 10 महिन्याकरिता प्रदान करण्यात येतो. तसेच जे विद्यार्थी वसतिगृहात राहून शिक्षण घेत आहेत त्यांच्याकरिता हा निर्वाह भत्ता दरमहा 400 रुपये ते 1350 रुपये अशा प्रकारे दिला जातो. अभ्यासक्रमाच्या गटानुसार यामध्ये बदल होत असतो. उदाहरणार्थ, जर विद्यार्थी 11वी किंवा 12वीमध्ये शिक्षण घेत असेल तर त्यांच्याकरिता 400 रुपये, तसेच वसतिगृहात राहून MBBSचे शिक्षण घेत असेल तर त्यांना 1350 रुपये इतका निर्वाह भत्ता हा अदा केला जातो. या योजनेकरिता अटी व शर्ती म्हणजे विद्यार्थी हा अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावा, त्याचे उत्पन्न 2.5 लक्षपेक्षा कमी असावे, तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, तसेच तो शालांत परीक्षोत्तर म्हणजेच महाविद्यालयीन शिक्षण घेत असावा. सदर योजनेचा लाभ घेण्याकरिता संबंधित महाविद्यालयास संपर्क साधावा. तसेच कोणतीही अडचण आल्यास सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, अहिल्यानगर येथे आपणास संपर्क साधता येईल. धन्यवाद.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी नियम व अटी. या योजनेसाठी असणारी आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेऊन तुमचंही जीवन समृद्ध करू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय येथे आजच संपर्क करा.